राज्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांसह स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची तयारी अंतिम टप्प्यात आहे. दिवाळीपूर्वी आचारसंहिता लागू होण्याचे संकेत राज्य निवडणूक आयोगाने दिले आहेत. नोव्हेंबर महिन्यात निवडणुकीचा कार्यक्रम राबवण्यात येण्याची शक्यता आहे. मागील मंगळवारी सर्वोच्च न्यायालयाने जानेवारी दोन हजार सव्वीस अखेरपर्यंत सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे आदेश राज्य निवडणूक आयोगाला दिले होते. त्यानंतर आयोगाने निवडणुकीसाठी हालचाली सुरू केल्या आहेत. गुरुवारी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे झालेल्या बैठकीत राज्यातील जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, नगरपंचायत आणि महानगरपालिकांमधील निवडणुकांबाबत विभागनिहाय तयारीचा आढावा घेण्यात आला आहे. राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये असलेल्या मतदान यंत्रांची म्हणजेच ईव्हीएमची उपलब्धता, नादुरुस्त यंत्रांची संख्या, सुरक्षित गोदामांची स्थिती तसेच अतिरिक्त यंत्रांची आवश्यकता याचा सविस्तर आढावा घेण्यात आला. प्रत्येक निवडणूक प्रक्रियेसाठी आवश्यक संसाधने व मनुष्यबळाचीही नोंद घेण्यात आली आहे.